हे पहा, सध्या काही नगरपालिकांनी जो पंधरा ऑगस्टला मांस विक्रीचा निर्णय घेतलेला आहे, जी आर काढलेला आहे, म्हणजेच कत्तलखाने त्या दिवशी बंद ठेवले जाणार आहेत. हा निर्णय आजचा नाही आहे, हा गेली पंचवीस वर्ष त्या महानगरपालिकांमध्ये कत्तलखाने बंद ठेवण्यात येतात. आणि पूर्वी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली जेव्हा काँग्रेसची सत्ता होती तेव्हा शंकरराव चव्हाणांनी हा जी आर काढला होता आणि तोच पुढे इम्प्लिमेंट होत आहे. शरद पवारांनी सुद्धा हाच जी आर इम्प्लिमेंट केला होता आणि कत्तलखाने बंद ठेवले होते. परंतु विरोधकांचा आता आमिर खान झालेला आहे, म्हणजे गजनी पिक्चर मधला आमिर खान म्हणजे सध्याचे विरोधक, कारण त्यांना आपण काय केलं होतं तेव्हा हे आज सुचत नाहीये. आणि संजय राऊत हे जे काही म्हणत आहेत की तुम्ही जर मांस खाण्यावरती बंदी आणली तर महाराष्ट्र नपुसंक बनेल, म्हणजे जे शाकाहारी आहेत, जे शाकाहार खात आहेत ते काही मर्द नाहीत, ते नपुसंक झाले. तसं तुम्ही शाकाहारी लोकांचा अपमान करतात. संजय राऊत काय बोलतोय हे तुम्हाला सुचत नाहीये. या देशामध्ये आणि या राज्यामध्ये मांसाहार करणाऱ्यांपेक्षाही जास्त संख्या ही शाकाहारी लोकांची आहे. तेव्हा तुम्ही जनतेला भडकविण्याची भाषा बंद करा, सरकारला बदनाम करण्याची ही भाषा बंद करा. मांसाहार बंदी ठराविक दिवसांमध्ये ही काँग्रेसनेच सुरू केली होती आणि तीच पुढे चालू राहिलेली आहे.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।